मराठी माणसांची दशा आणि दिशा या सिरीजमध्ये पहिला प्रश्न तुमच्यासाठी. मित्रांनो, तुम्ही सतत कामात व्यस्त असता का? नक्कीच तुम्ही म्हणाल की हा, व्यस्त असतो, सतत काम करतोय, सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत काम करतोय, कारण आपण काही नोकरी करत नाहीये. नोकरदार सकाळी 10 ते 6 पर्यंत काम करतो, परंतु व्यावसायिकाला मात्र सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत काम करावं लागतं. मित्रांनो, जर तुमची अवस्था असेल तर मी म्हणेल तुम्ही चुकीच्या पद्धतीनं काम करत आहात. आपण काम करतोय कशासाठी? आनंदाने जगण्यासाठी. परंतु जर आपण उठल्यापासून रात्रीपर्यंत फक्त काम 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 करत असेल तर जीवन जगणार कधी? आणि म्हणून मराठी माणसांची दशा म्हणजे काम तर भरपूर करतोय, परंतु प्रगती दिसत नाहीये. जर तुमच्याही बाबतीमध्ये असं घडत असेल तर मित्रांनो, तुम्हाला वेळीच सावध होणं गरजेचं आहे. नमस्कार, मी डॉक्टर कुमार गायकवाड, तुमचा लाईफ कोच, आनंदी परिवार फाउंडेशनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आज कित्येक मराठी व्यावसायिक आहेत की जे प्रगतीसाठी धडपडत आहे, ज्यांना विकास करायचा आहे, ज्यांना पुढे जायचं आहे, प्रचंड काम करत आहे, तरीही व्यवसाय वाढत नाहीये. मित्रांनो, तुम्ही फक्त बिझी असणं, तुम्ही व्यस्त असणं म्हणजे तुम्ही काम करत आहात असं अजिबात नाहीये. जर तुम्ही प्रचंड बिझी असून सुद्धा तुमचा व्यवसाय वाढत नसेल तर तो स्क्रीनवरती आनंदी परिवार फाउंडेशनचा कॉन्टॅक्ट नंबर दिसत आहे, त्याच्यावरती संपर्क करा आणि तुमचा व्यवसाय वाढवा. मित्रांनो, तुमचा व्यवसाय वेगाने वाढावा असं आम्हाला वाटतं, तुम्हालाही वाटत असेल, पण आपण जर चुकीच्या पद्धतीनं काम करत असेल तर तुमचा व्यवसाय कधीही वाढणार नाही. बघता बघता आयुष्य संपन जाईल आणि शेवटी फक्त फ्रस्ट्रेशन राहील की अरे माझा वेळ मी कुठे घालवला. आणि म्हणूनच मित्रांनो, तुम्ही बिझी असाल पण व्यवसाय वाढत नसेल तर काहीतरी चुकतंय आणि हे चुकीतून सावरण्यासाठी आणि तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी आजच आनंदी परिवार फाउंडेशनशी संपर्क करा. आम्ही सदैव तुमच्या विकासासाठी, तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्हाला मदत करायला तयार आहे.